नमस्कार, मी श्रीमती Kokila Dhake पुण्याहून. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2025मध्ये गीतगायन या विभागामध्ये मी महाराष्ट्र वाल्मिकी गदी माडगुळकर यांचं पाऊस या विषयावरचं सदाबहार असं गीत सादर करते आहे. या गीताला संगीताचा साज दिला आहे संगीतकार वसंत पवार यांनी आणि आपल्या सुरेल स्वरांमध्ये स्वरबद्ध केलेलं आहे मन्नाडे यांनी. या गीताचे शब्द, आवाज, संगीत या सगळ्यांनीच हे गीत अगदी बहारदार झालेलं आहे. आणि सौमित्र माडगुळकर यांनी या गाण्याविषयी एक हृदय अशी आठवणसुद्धा सांगितलेली आहे. गदिमा नेहमी म्हणत, ज्ञानियाचा आणि तुकयाचा तोच माझा वंश आहे, ज्ञानियाचा आणि तुकयाचा तोच माझा वंश आहे, माझ्या रक्तामध्ये ईश्वराचा थोडा अंश आहे, माझ्या रक्तामध्ये ईश्वराचा थोडा अंश आहे. आणि त्यांच्या या विधानाची प्रचिती आली ती 12 ऑगस्ट 1961 रोजी. झालं असं, पानशेत धरणाला मोठी भेग पडली, पाठोपाठ खडकवासल्याचं धरणसुद्धा फुटलं आणि सगळं पाणी पुण्यामध्ये आलं. संपूर्ण पुणे शहर हे जलमय झालं. रस्त्यावरती घराघरामध्ये पाणीच पाणी, 3 ते 4 फुटापर्यंत सगळीकडे पाणी पसरलेलं होतं. गदिमा, त्यांचे मित्र बाळ चितळे, व्यंकटेश माडगुळकर हे सगळे लोकांना एका छोट्याशा होडीच्या साहाय्याने सुरक्षित स्थळी हलवण्याच्या गडबडीमध्ये होते. काही तासांनी पाण्याचा जोर कमी झाला, पाणी ओसरलं आणि मग चितळेंना आठवण आली, बापरे, गदिमांनी त्यांच्या वरदक्षिणा या चित्रपटाची स्क्रिप्ट, हस्तलिखित संहिता ही बाळ चितळेंना वाचायला दिलेली होती आणि ती घरातच टेबलवर राहिलेली. आठवणीसरशी चितळेंना ते एकदम चिंताग्रस्त झाले, कारण त्यावेळी झेरॉक्सची वगैरे सोय नव्हती, त्यामुळे एकच प्रत हस्तलिखिताची होती आणि ती चितळेंच्या घरामध्ये होती. चितळेंचं घर पेठेमध्ये, नदीच्या काठी, आणि ते पण बरंचसं पाण्यामध्ये बुडालेलं होतं. आठवणीसरशी चितळे धावत घराकडे गेले आणि धडधडत्या अंतःकरणाने ते घरात शिरले, आतल्या खोलीमध्ये गेले आणि पाहतात तर काय, आश्चर्याचा धक्काच त्यांना बसला. अहो, ज्या घरामध्ये थोड्या वेळापूर्वी 3-4 फुटापर्यंत पाणी होतं, बऱ्याचशा वस्तू वाहून गेल्या होत्या, त्या घरामध्ये टेबलवरती चित्रपटाची संहिता ही जशीची तशी सुरक्षित अगदी कोरडी अशी होती. त्यांना खूप आश्चर्य वाटलं. आणि झालं असं की टेबल लाकडी होतं आणि थोडं हलकं होतं, पाणी जसं घरात चढलं तसं टेबल जे आहे ते वरती तरंगायला लागलं आणि नंतर पाणी ओसरल्यानंतर मग ते टेबल खाली आलं आणि जमिनीवर स्थिरावलं आणि त्यामुळे चित्रपटाची संहिता ही तशीच्या तशी कोरडी राहिली.
जसं तुकोबांचे अभंग इंद्रायणीच्या पाण्यातून तरंगत वर आले, त्याचप्रमाणे तेच भाग्य गदिमांच्या या वरदक्षिणा चित्रपटाच्या संहितेला आणि या गीताला लाभलं. चितळेंनी ती स्क्रिप्ट हातात घेतली, छातीशी धरली आणि त्यांनी ती उघडली तेव्हा त्यांना जे गाणं समोर दिसलं, घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा, आणि ते वाचताना चितळेंच्या डोळ्यातून सुद्धा अश्रूंच्या धारा कोसळत होत्या. पण हे अश्रू, ही आसवं मात्र दुःखाची नव्हती, तर गदिमांवरच्या प्रेमाची होती आणि त्यांच्यावरील ईश्वरी साक्षात्काराची होती. असं हे सुंदर गीत मी आता आपल्या पुढे सादर करते आहे. आ आ आ आ आ घन घन माला नभे दाटल्या कोसळती धारा, घन घन माला नभे दाटल्या कोसळती धारा, के कारव करी मोर काननी उभवून उंच पिसारा, घन घन माला नभे दाटल्या कोसळती धारा. कालिंदीच्या तटी श्रीहरी, कालिंदीच्या तटी श्रीहरी, तशात घुमवी धुंद बासरी, तशात घुमवी धुंद बासरी, एक अनामिक सुगंध येतो, एक अनामिक सुगंध येतो ओल्या अंधारा, ओल्या अंधारा, घन घन माला नभे दाटल्या कोसळती धारा, घन घन माला नभे दाटल्या कोसळती धारा.
कृष्ण विरहिणी कोणी गवळण, कृष्ण विरहिणी कोणी गवळण, तिला अडविते कवाड अंगण, तिला अडविते कवाड अंगण. अंगणी अवघ्या तळे साचले, अंगणी अवघ्या तळे साचले, भिडले जलधारा, भिडले जलधारा. घन घन माला नभे दाटल्या कोसळती धारा, घन घन माला नभे दाटल्या कोसळती धारा, आ कोसळती धारा, आ कोसळती धारा.